हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. चला, आज आम्ही काय केलंय बघा, दोघा नवरा बायकोने सारी बाजरी ना बाजरी बाहेर काढली. त्या दिवशीच आणली होती एक गोणी बाजरीची. काय चढलं अंगाव?
तोंड आहे त्याच्यात बारीक बारीक.
हा, चोंडच की मग, त्याच्यामुळंच काढली या उन्हाला आणि चाळून आता ती भरून ठेवायची. तुमचं दाजी आज म्हणजे आता 2-4 दिवस घरीच आहे. तर 2-4 दिवस कसं चांगलं, 7-8 दिवस हा.
8 दिवस.
8 दिवस. तर आता काय काय बहिणी म्हणत्यालच, आता नवरा घरी आहे तर त्याला कामाला लावलाय मी. <laughs> तर असू द्या, चला.
आहे पण जी काम आहे तर तिथं केलीच पाहिजे. मग काय मग झोपून राहिलं तर.
तसं तर तुमचं दाजी लय काळजी घेतात बाय माझी, काय सांगावं. एक आता करते बाजरी देते चाळून नवऱ्याला, नाही तर नवरा म्हणेल खरंच बहिणी म्हणतात तसंच असेल, बहिणीला चिंता करते त्या भावाची, पण बायको काय करत नाही. होय, द्या बाया, देते चाळून मी. हा?
म्हणलो चालतो आता घरी चालतो.
लय भारी बाजरी आहे, पण खायला चांगली लागते, चवदार. चाळण एकच आहे ना बाजरीची, ती नुसती चाळायची या. बारकी बाजरी लय आहे हो पण. हा.
चाळा निघतोय बरोबर.
बारकीच निघत पाहिल्या, दोन पाहिल्या हा. कोंबडी आणून पिलांना होईल बाया, पिलांना खाया जोगी आहे ती बारकी. तोंड आहे तर चांगलं ह्याच्यात. चांगली उन्हातच हे करायला पाहिजे होती आणून. अजून एक चटई पसरवायची का उन्हात? उन्हात पसरवायची का हिला? अजून एक चटई इथं हात रान अशी पांगवून देऊ. उन्हाने आहे ना ही होईल आणि मग चाळा येईल, चाळा व्हायची. सोंड आहे तर तिच्यात जात्याला सोंड. हं? होय.
चाळायचे नाही, नंतर मग उन्हाला घालायचं चाळून.
अहो सोंड निघून जात्याला ना मग त्याच.
नाही, चटईत घुसून बसतात, नाही निघत. माग एकदा नव्हतं हे गहू आपण किडलं होतं फार. ते बसायचं जाऊन ते ह्याच्यात निघत नव्हतं किती दिवस. ते असं चाळलं ना की बरोबर मग चाळा एका साईडला आणि ती एका साईडला, बाजरी चांगली एका साईडला.
ती पण तण डब्यात बसेल का बाजरी एवढी?
काय माहिती.
दळण तर करायचंच आहे आपल्याला.
गोणीत भरून ठेवायचं ना.
गोणीत परत पायाचं सोंड त्याला. आज काय लाईटच नव्हती सकाळ धरणं भावा बहिणीनं. मी आता लावलंय पाणी गिजरला. तुमच्या दाजीनं तर केलं बाया भरपावाने पाण्यातच आंघोळ. काय करायचं, तसं अंगावर तर घेतलं कोणास ठावर, मरणाचं गार लागत होतं.
आता म्हणलं लाईटीचं काय कवा येते कवा नाही म्हणलं, त्याच्यापेक्षा घे आपलं आवरून म्हणलं.
हे काय फुफुट आहे बाजरीतलं. माझा तर अवतार अवतार झालाय. मरत तिकडे. पोरी गेल्या शाळेत. अरे बघा कुठे गेला मोबाईल. मोबाईल कुठे गेला, पडला ना. लय वार असतंय आमच्याकडे. होय.
वारं लय.
आता बघता बघता मोबाईलचा कार्यक्रम झाला असता. काय सांगायचं तुम्हाला, हाय ते बरं आहे. पडला होता दणकून. चढलं का अंगावर सोंडे?
मग काय,
<laughs>
मग एवढं चढायला गेली आता.
सोंड आहे तर त्यातले. पीठ झालं होतं बाजरी. आताच आणली त्या दिवशी एक गोणी. बारका ठावलं काय बाजरी. हो, किती सोंड हो काय. खड माती नाहीत बरं का लय, पण सोंडे लय आहेत त्याच्यात. एक सोंडे सगळं सारं अंगावर बघ. किती बारकी बाजरी निघाली. बारकी म्हणजे सोंड्यांनी तोडली बाजरी, फोडली.
हम्म.
ना चला, तुमचं दाजी चाळत्यात या, मी उठते आता.
ते बघ पायावर तोंड जात रे.
लय पडलं ते यावं माझ्या अंगावर.
शेळ्या जाऊ तिथं थांब रे. पळते इकडे बघ बाजरी.
शाक. शाक. गेल्या शेळ्या. गेली काय लाईट? लाईट गेली वाटतं. लाईट गेली. पाणी लावलं होतं मी गिझरला, गेली लाईटच. 2-3 दिवस झालं भाऊ बहिणीनं गोळ्या संपल्या. हो का, गोळ्या संपल्या माझ्या, पण मानाचं त्रास चालू झाला बघा. परत तकलीफ मानाची चालू झाली मला, सुजाय लागली मान, दुखाय लागली जास्त मान खांदा. त्याच्यामुळं काय बघा उठलीच म्हणजे उठली होती, हे काय सूज येते लगेच माझ्या चेहऱ्यावर ह्याच्यावर त्या ह्याने मानामुळं. डोक्यात ही अशा मुंग्या निघाय चालू होत्या, जड होतं डोकं. त्याच्यामुळं काय दाजींना तुमच्या फक्त बाजरी काढून दिली मी, त्यांनी उफानली आणि आता ती नीट करत्यात तीच, म्हणजे ती चाळत्यात पण तीच, मी काय नाही चाळत. मला लागलं चक्कर यायला, मी आले इकडे घरात. ती मानामुळं मला जास्त त्रास होतो ना, जास्त बोलू वाटत नाही, मी बोलत नाही जास्त तकलीफ व्हायला लागल्यावर बोलूच वाटत नाही मला. मग अशी चक्कर येते सारखं, असं बसलं तरी चक्कर येते. जड झालंय डोकं आता. हा वाजना. तर चला आवरायचंय. कालच तुमचं दाजी तर दवाखान्यात चल म्हणत होतं. 8 दिवसांनी बोलावलं होतं ना डॉक्टरांनी, पण गेले नाही मी काल. जमलं तर आज जाईन, नाही तर काय मला तर आज गाडीवर सकट बसू वाटेना. चला मग भावा बहिणींना, काय आज जरा तब्येतच माझी 2-3 दिवस झालं बिघडली. चक्कर येते, असं नुसतं फिरतं गोल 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 गोल.